तर त्यांच्या मागण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार आज या ठिकाणी गुरदैव म्हणावं लागेल आपल्या राज्य सरकारचं की आजपर्यंतच्या पिढ्यानपिढ्या ज्या समाजानं ज्या झटकानं म्हणजे नाविक समाजानं समाजाची सेवा अतिशय से प्रामाणिकपणानं केली अशा या आदर्श नाविक नाविक समाजानं केशी शिल्पी सत्यसेना महाराज येशिल्पी महामंडळ आम्हाला द्यावं याच्यासाठी राज्य सरकारकडून मागणी केल्यानंतर या मंडळींना अमरण उपोषणाच्या जा मार्गापर्यंत जावं लागतं आहे हे आपल्या राज्याचं फार मोठं दुर्दैव आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आल्यानंतर राज्य सरकारनं आतापर्यंत हजारो कोटी रुपये खर्चाचे अनेक निर्णय घेतले त्यात यशस्वी अयशस्वी काही अडचणी आल्या ह्या भागात मी जाणार नाही परंतु या निमित्तानं मी अगदी कणखर पाठिंबा या समाजाच्या मागणीला दिलेलं आहे मी नेहमीच उपेक्षित समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कार्यकर्ता आहे मी पदापेक्षा उपेक्षित समाजाला मदत करणं हेच माझं मोठेपण किंवा हेच माझं पद आहे असं मी कायम समजतो आज या ठिकाणी ही समाजानं केलेली मागणी अनेक दिवसाची अशी काही फार मोठी राज्य सरकारच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडल आणि राज्य सरकार काय अडचणी येतील असलं काहीच नाही यामध्ये आणि अतिशय काय झालं आहे हा पूर्वी पूर्वीप्रमा पूर्वीपासून नाविक समाजाचा दाढी कटिंग करणं हा पारंपरिक व्यवसाय आहे परंतु या स्पर्धेच्या जगामध्ये काय झालेला आहे हा गरीब माणूस आहे गरीब समाज आहे ह्याच्याकडे भांडवल नाही मग आमच्यासारखे टगे भांडवलदारांनी कुणाला तरी पैसे द्यायचे इतर तिकडून राजस्थानातनं उत्तर प्रदेशमधनं माणसं आलाय आणि चांगलं नाव्याचं दुकान टाकायचं मग या परंपरागत व्यवसायावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गदा आलेली आहे आज तुम्ही मुंबईला पुण्याला गेल्यानंतर तर नाव्याला दुकान दिसणार नाही तिथं बाहेरनं बिहार उत्तर प्रदेश गुजरात ते आलेले आहेत मी मुंबईचा अनुभव घेतला आहे पुण्याचा अनुभव घेतलेला आहे मग या पोराने जायचं कुठं मांडवल नाही धंदा करायला पण मांडवल नाही स्वतःच्या परंपरेचा म्हणून राज्य सरकारनं हे महामंडळ करणं ही अतिशय काळाची गरज आहे आणि याच्यासाठी महामंडळ करायचं आहे मग कुणीतरी महामंडळ मागितलं म्हणून आम्ही मागितलं असं काही ह्या समाजाचं नाही आणि म्हणून मी या ठिकाणी यांना सांगितलं मी सत्तेपेक्षा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि मी या समाजाला आज या ठिकाणी शब्द देतो की हे महामंडळ होईपर्यंत जेवढी लढाई करावी लागेल त्या सगळ्या लढाईमध्ये सेनापती म्हणून दीपक साळुंगे तुमच्या बरोबर असेल तेवढा या ठिकाणी देतो कारण शेवटी समाजाचं पोट महत्वाचं आहे दीपक आपण काय तर समाज मंदिर जर दहा लाखाचं बापू ठोकळ्याने पंधरा हजाराला अमुक दिलं एकत्रित बसायला ठीक आहे समाजाच्या पोटाचा प्रश्न सोडवला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं मी मानतो त्यामुळे कुठं प्रसिद्धीपेक्षा काम मनापासून करावं मग समाजाचे आशीर्वाद मिळतील ही माझ्या आईची शिकवण आहे मला आणि म्हणून नाभिक समाजानं मागितलेली मागणी अतिशय योग्य आहे आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत जेवढा करावं लागेल तेवढा संघर्ष पूर्ण करून हे महामंडळ आम्ही राज्य सरकारकडून घेतल्याशिवाय राहणार नाही असा ठाम या ठिकाणी मी संकल्प सोडून या ठिकाण मी मुंबईला जाणार आहे धन्यवाद तर साधारण किती दिवसात तुम्ही त्यांना घेतला मी आता सांगवलं आहे मी जरा खरं आणि बरं बोलणारा माणूस मी पहिल्यांदाच आले आले आणि सांगितलं की नाभिक समाजाच्या नेते मी अमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारा तो चुकीचा आहे एवढं नाभिक समाजानं ना प्राण आपला किंवा जीव स्वस्त करायचं काहीच कारण नव्हतं हे आपल्या हक्काचं आहे मनगटना धरून घ्यायचं आहे शिव आपला पणाला लावायला जायचा अर्थ नाही हे नव्हतं म्हणजे थोडंसं जरा हे झालेलं आहे समाजाचं तर काही सगळे मिळून निर्णय घेतला मी त्याच बाबतीत काय बोलणार नाही परंतु हे थोडंसं जरा एक वेगळं हे मार्ग अवलंबला तर लवकरात लवकर हा हे उपस्थित स्वतःच्या दृष्टिकोनातून ते निश्चितपणानं ताबडतोब तातडीनं सरकारला सांगेल त्यांचं शिष्टमंडळ सरकारला बोलवलं जाईल त्या ठिकाणी चर्चा होईल आणि सकारात्मक चर्चा घडवून पण ये उपोषण सुद्धा लवकरात लक्ष लवकर संपवण्याचा प्रयत्न